पूर्वी इथं भाषण झालेलं आहे. बीड प्रकरणावरनं जे आहे भीम सैनिक यांनी अ, आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. अ, तुम्ही आता भाषणामध्ये खूप आक्रमक भाषण केलेलं आहे, काय?
बीडचं प्रकरण म्हणजे हा या देशातला गुन्हेगारीचा फार मोठा अंक म्हणावा लागेल. देशाचा गृहमंत्री गुन्हेगार आणि राज्याचा गृहमंत्री गुन्हेगाराचं पाठराखण करणारा, अशी ह्या देशातल्या राजकीय राजकारणातल्या मान्यवरांची अवस्था पाहिल्यानंतर बहुजन हा भयभीत झालेला आहे. एका बाजूला गृहमंत्री की जो त्या कराड नावाचा गुन्हेगार आहे, सगळे पुरावे नष्ट करतो आणि स्वतःहून सी I डीच्या ऑफिसला सरेंडर होतो आणि तत्पूर्वी तो या राज्याच्या गृहमंत्र्याबरोबर बैठक करतो. हे कुठलं द्योतक आहे? हे कुठल्या गुन्हेगाराला पाठराखण करण्याचं काम चालू झालेलं आहे. म्हणजेच राजकीय लोकच राजकारणाच्या माध्यमातून बहुजन समाजातल्या काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून या राज्यामध्ये गुन्हेगारी वाढवायला लागलेली आहेत. ही फार मोठी भयानक अशी अवस्था आहे. आणि लोकशाहीला आणि शिवाय जो समतावादी विचार करणारा व्यक्ती आहे त्याच्या जीवाला आणि त्याच्या पूर्णपणे सामाजिक कार्याला घातक अशी ठरलेली गोष्ट आहे. एका बाजूला मारकडवाडीमधून ज्या जनतेने ई व्ही एमच्या बद्दल जो आवाज उठवला तो आवाज संपूर्ण देशभर गेला आणि त्या आवाजामुळं या केंद्रातलं सरकार भयभीत झालं, म्हणून परभणीसारखी घटना घडवून आणली की ज्या परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर लावलेलं प्रियंबल एक जातीवादी माणूस उद्ध्वस्त करतो आणि त्याला या राज्याचा गृहमंत्री माथे फिरू आहे म्हणतो, म्हणजे त्याचं पाठराखण करतोय. असू द्या, पाठराखण केल्यानंतर देखील दहा तार अकरा तारखेला परभणीसारख्या शहरामध्ये बाबासाहेबांचे अनुयायी रस्त्यावर येऊन आंदोलन करतात. त्या आंदोलनामध्ये बेछूटपणे अमानुषपणे पोलीस प्रशासन लाठी हल्ला करतं आणि या लाठी हल्ल्यामध्ये एक कायद्याचा विद्यार्थी त्याचं चित्रीकरण करत असताना त्याला टार्गेट केलं जाते केलं जातं आणि पोलिसांकडून त्याचा अमानुषपणे मारहाणीत बळी दिला जातो. आज त्याच्यावर कुठलीही चौकशी लावली जात नाही. केवळ आणि केवळ एका पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करून या बहुजनांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या राज्याच्या गृहमंत्र्याने केलेलं आहे. याचा पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर या दंगलीमध्ये ज्या महिलांना अमानुषपणे मारहाण झाली त्या महिला आज देखील हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेतात. त्या महिलांकडे जाण्याचं धाडस या राज्याच्या महिला आयोगानं केलेलं नाही आहे. त्या महिला आयोग आयोगाचा देखील या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
पण पण तुम्ही आता ते डायरेक्ट आरोप केलाय, म्हणजे त्या बीडच्या प्रकरणामधला आरोपी गृहमंत्र्यांसोबत बैठक झाली. काय
सोशल मीडियावर सरळ त्याचे फोटो आहेत, त्याचा सत्कार करतानाचे फोटो आहेत, गृहमंत्र्याबरोबर त्याचे फोटो आहेत.
कोणाचे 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 नाव काय?
तो जो कराड आहे, कराडांचे फोटो सगळ्या सोशल मीडियावर कुणाच्याही मोबाईलवरती पहा तुम्ही, सोशल मीडियावर त्याच्या सत्काराचे फोटो आहेत आणि तो गृहमंत्र्याबरोबर फिरतानाचे फोटो आहेत. आणि अशा जर मग गुन्हेगार एका गृहमंत्र्याबरोबर फिरत असेल तर मग गुन्हेगारी वाढायला आणखी कारण काय पाहिजे?
मग आता या वाल्मिक कराड आता सरेंडर केलं
केलं म्हणजे पुरावे नष्ट करून केलेला आहे. वाल्मिक कराडचा हा समोर आलेला मुद्दा आहे. मुद्दा कुठला आहे? परभणीचा मुद्दा आहे. परभणीच्या मुद्द्यावरचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी वाल्मिक कराडाचा मुद्दा घेतला. आणि परभणीचा मुद्दा का घेतला तर या देशामध्ये ईव्हीएमच्या विरोधात जी जनता रस्त्यावर उतरणार आहे त्या जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी परभणीची दंगल वाढवलेली आहे. हे सरळ सरळ गृहखात्याने वाढवलेली दंगल आहे. म्हणून म्हणूनच मी म्हणतो, देशाचा गृहमंत्री गुन्हेगार आणि राज्याचा गृहमंत्री गुन्हेगाराला पाठी घालणारा, असं मी सरळ म्हणतोय, ठामपणे म्हणतोय.
म्हणजे सरकार सरकार असं दिशाभूल करतो.
गेल्या दहा महिन्यापूर्वी एकोणचाळीस मर्डर होतात, त्यावेळेस गृहमंत्री कोण होते? गृहमंत्री कोण होते? बीडमध्ये एकोणचाळीस मर्डर झाले, गृहमंत्री हेच होते ना. म्हणजे एखादी घटना त्यावेळेस का का काढली नाही बाहेर? परभणीचा मुद्दा आल्यानंतर हे बाहेर काढले आणि पुन्हा संगनमत करून सरेंडर होतोय. हे काय प्रकार आहे?
आता वाल्मिक कराडचं करायचं
वाल्मिक कराडला शासनाने न्यायालयानं जो काय निर्णय देतो न्यायालय न्यायालयाचा निर्णय आम्ही मान्य करू, परंतु त्याचे सगळे सबळ पुरावे सबळ पुरावे त्यांनी जे नष्ट केलेले आहेत ते सगळे सबळ पुरावे पुन्हा एकदा सीआयडीनं तपासले पाहिजे. सीआयडीनं तो स्वतः म्हणतोय, न्यायालय कुठं म्हणतोय?
तो निर्दोष आहे म्हणते की वाल्मिक कराड निर्दोष आहे की
कुठलाही आरोपी स्वतःच म्हणतो मी निर्दोष आहे. तो स्वतः निर्दोष आहे, न्यायालयानं ठरवायला पाहिजे. न्यायालयावर आमचा विश्वास आहे.
मग वाल्मिक कराडचे फोटो आता तुम्ही धरण वाल्मिक कराडचे आणि गृहमंत्र्यांचे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत.
होय, हो सगळ्यांचीच आहेत ना.
धनंजय मुंडेचे पण फोटो व्हायरल झालेले आहेत.
धनंजय मुंडे आहेत, अजित पवार आहेत, फडणवीस आहेत, त्यांचे फोटो बीडमधल्या सोशल मीडियावरून प्रसिद्ध झालेले आहेत. पण दहा महिन्यापूर्वी कराड दिसला नाही का यांना? आताच दिसला का? दहा महिन्यापूर्वी मर्डरच केलेले, एकोणचाळीस मर्डर केले असं आपल्याच प्रसिद्धी माध्यमाच्या द्वारे आज देखील सर्व लोकांना माहिती झालेलं आहे. एवढा मोठा गुन्हेगार याला पाठीशी घालणारे कोण आहे? आणि केवळ आणि केवळ राजकीय आबरू चालल्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू झालेलं आहे. याच्या एक पाठीमागचा एकमेव मुद्दे उद्देश असा आहे की या देशातली जनता, या देशातला मतदार आता ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी करतोय. तो मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शाहू फुले शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवून आणण्यासाठी हा फार मोठा केलेला प्रयत्न आहे असं मला या ठिकाणी
मग आता पुन्हा मारकडवाडी त्यांना यायचं असेल, जनतेला ते मारकडवाडीचं प्रकरण दाखवायचं असेल तर काय करावं लागेल आता?
जनतेनं मारकडवाडीच्या अनुषंगानं पुन्हा रस्त्यावर येऊन बॅलेट पेपरवरच मतदान केलं पाहिजे अशी मागणी जनतेनं केली पाहिजे असं मी आवाहन करतो.
मग आता धनंजय मुंडेच्यावर देखील आरोप केला जातो की त्यांची हकालपट्टी करा, मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करा म्हटलं जातं. तर तुमचं काय मागणी आहे?
धनंजय मुंडेची मंत्रिमंडळ पण हकालपट्टी करणार जनतेची मागणी आहे का त्यांच्या पक्षातल्या लोकांची मागणी आहे? हे बघा ना, जनतेची मागणी नाही आहे, त्यांच्याच पक्षातल्या लोकांची मागणी आहे ती. जनतेचा विषय कुठला आहे? ईव्हीएम विरुद्धचा विषय आहे, जनतेचा विषय तो नाही आहे. ते त्यांच्या पक्षातल्या लोकांची मागणी आहे, त्यांचा प्रश्न आहे, आमचा नाही.
म्हणजे सुरेश सुरेश धस
सुरेश धस वगैरे आता त्यांनी ते सुरू केलं ना, एका अभिनेत्रीच्या विरुद्ध बोलले, पुन्हा त्यांनी तिथं माफी मागली. त्यांचा तो तो दोन दिवसाचा स्टंटबाजीचा व्यवसाय असल्यासारखा आहे. ते कुणी तरी विरोधात बोलायचं आणि कुणाची जर माफी मागायची आणि प्रश्न थांबवायचे. पण हा ईव्हीएमचा प्रश्न या ठिकाणी थांबणार नाही. ईव्हीएमचा प्रश्न उलट वाढत जाणार आहे. लोकांच्या लक्षात यायला लागले की आम्ही ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे त्या व्यक्तीला ते मत पडत नाही आहे, म्हणून जनता रस्त्यावर यायला लागलेली आहे आणि या जनतेचा आक्रोश भविष्यात वाढत राहणार आहे.
मग आता ह्याच्यामध्ये जे आहे अ, बीड प्रकरणात जे आहे अ, संशयित आरोपींची नावं अजून वाढ वाढ
ते पोलीस प्रशासनाचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे. ते संशयित कोण आहेत आणि खरे गुन्हेगार कोण आहेत यांना जनतेसमोर आणण्याचं काम पोलीस प्रशासनाने चोखपणे केलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये मी जाणीवपूर्वक सांगतो, पोलीस प्रशासनातील काही जातीवादी लोक गुन्हेगारी वाढवायला लागलेली आहेत. हे माझं टिप्पण करून घ्या. सोलापुरात नाही, महाराष्ट्रातल्या गृह खात्यामध्ये जातीवादी अधिकारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत की जे गुन्हेगारी वाढवायला लागले.
तर आपल्यासोबत होते भीम सैनिक यांनी अतिशय अ, म्हणजे तिखट युवराज पवार यांनी अशी अतिशय तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे आणि म- जनतेचं मन डायव्हर्ट करण्यासाठी हे वेगवेगळे अ, विषय समोर आणले जात आहेत असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
युवराज पवार.
इरफान शेख, सोलापूर.